ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर गावाचे कार्यसम्राट माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमामधून मंचर शहर आणि परिसरामधील महिलांसाठी भक्ती यात्रा सुरू करण्यात आली. या भक्ती यात्रेचा चौथा टप्पा 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान पार पडणार आहे. 1 एप्रिल रोजी पहाटे 6 वाजता मंचर येथील शेकडो महिला यात्रेसाठी रवाना झाल्यात. त्या श्री सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग, द्वारकाधीश, गिरनार पर्वत, नागेश्वर ज्योतिर्लिंग, सप्तशृंगी माता वनीगड, स्टॅच्यू ऑफ युनिटी यांचं दर्शन घेणार आहेत. मंचर येथील महिलांनी प्रथम सप्तशृंगी माता वनी या ठिकाणी दर्शन घेतलं. नंतर दुसऱ्या दिवशी 2 एप्रिल रोजी रोपवेच्या साह्यानं गिरनार पर्वत येथील श्री दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. उंच गिरनार पर्वतावरती जाण्यासाठी महिलांनी रोपवेच्या मदतीनं 5000 पायऱ्या अंतर पार केलं. रोपवेच्या मदतीनं वर गेल्यानंतर महिलांना हेलिकॉप्टरमध्ये बसल्याचा भास झाला असं देखील महिलांनी सांगितलंय. अनेक महिला पहिल्यांदाच रोपवेच्या लिफ्टमध्ये बसल्यामुळे महिलांचा आनंद ओसंडून वाहत होता.
नमस्कार, माझं नाव निकिता सुजित देशमुख. मी आज फर्स्ट टाइम गिरनारला आली आहे आणि आता मी रोपवेमध्ये आहे. पण रोपवे साधारण बऱ्याच उंचीवर आहे, पण रोपवेमध्ये बसल्यावर फार म्हणजे असं आनंदही होतोय आणि भीतीही वाटते, कारण की आपण एवढ्या उंचावर असल्यामुळे थोडंसं भीती वाटते. पण वरती जाऊन आपल्याला देवाचं इतकं सुंदर दर्शन होणार आहे, त्याच्यामुळे आनंदही होतो.
त्यानंतर 5000 पायऱ्या अंतर पायी चालून जात महिलांनी श्री दत्त महाराजांचं दर्शन घेत रुचकर अशा प्रसादाचा लाभ घेतला. एवढ्या पायऱ्या चढून आल्यानंतर देखील दत्त महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर महिलांच्या चेहऱ्यावरील थकवा हा निघून गेला होता आणि त्या आनंदी झाल्या. दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमामधनं श्री दत्त महाराजांचं दर्शन झालं, आम्ही धन्य धन्य झालो अशी भावना महिलांनी बोलून दाखवली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गिरनारसारखा पर्वत वयस्कर महिलांनी सहज सर केलाय.
माझा सत्यभामा रामभाऊ ढोबळे.
हा ढोबळे.
हा.
आता एवढे अंतर चालत आले, वय किती तुमचं?
वय 75.
कसं वाटलं एवढं चालत आले तुम्ही खूप?
काय नाही बाबा, चांगलं वाटलं.
आता इथं वरती तुम्ही दर्शन घेणं थोडक्यात आलेलं आहे.
हा हा.
एक 15 मिनिटात तुमचं दर्शन होईल. कसं वाटतंय, कशी झाली ट्रिप तुमची?
छान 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 झाली, छान.
छान झाली. 75 वय असून सुद्धा एवढं चढले तुम्ही.
हो मग.
काय सांगाल, कसं वाटलं?
चांगलं, छान वाटलं.
तर श्री दत्त महाराजांचं दर्शन झाल्यानंतर गिरनार पर्वताच्या पायथ्याला राहण्याची सोय होती, त्या ठिकाणी महिलांनी मुक्काम केला. 2 एप्रिल रोजी रात्री या ठिकाणी मुक्काम होणार आहे. 3 एप्रिल रोजी सोरटी सोमनाथ या ठिकाणी महिला दर्शनासाठी मार्गस्थ होणार आहेत.
दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमामधनं भक्ती यात्रा अतिशय सुंदररित्या सुरू आहे. आम्हा महिलांना विविध देवदेवतांचं दर्शन अगदी चांगल्या पद्धतीनं होत आहे. दत्ताभाऊ गांजाळे हे खूप पुण्याचं काम करतायत अशी भावना महिलांनी व्यक्त केली आहे.
मंचर विलास गांजाळे. मी मंचरवरून 1 तारखेला 7 वाजता तिथून निघालो. तिथून निघालो पहिलं आम्ही वणीचं दर्शन आमचं एकदम टापोटाप झालं. शेवटी आमच्या दत्ताभाऊची कृपा. आणि तिथून मग आम्ही इकडे गिरनारला आलो. गिरनारला गडावर येताना मग आमचे दम छाटाली, पण पाप धुण्यासाठी ते यावंच लागते. पण वर दर्शन झालं, असं फ्रेश झालं का एका वर्ष सोडावं नाही असं एकदम फ्रेश आम्हाला वाटलं. त्यामुळं दत्ताभाऊची कृपा आमच्यावर लय लाभली. जे आम्ही काहीतरी 12 वाजता खालून गेलो गडावून. इथं आम्हाला आता वर पोहोचा आम्हाला 1:30 वाजली. मग चढ चढताना धडकी भरती, पण वर दर्शन झाल्यावर असं फ्रेश वाटतं का फार मन एकदम तृप्त होतं. आणि प्रत्येकाने यावा अशी कृपा आहे सगळ्यांना.
मंचरून कधी निघालो काय?
म्हणून काही काय ते सांगितलं.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.